आणि यानंतर बातमी आहे भिवंडीतून. भिवंडीतल्या राहनाळ इथल्या ट्रान्सपोर्ट गोडाऊनला भीषण आग लागून 6 गोडाऊन जळून खाक झाले आहेत. काल मध्यरात्री न्यू स्वागत कंपाऊंड इथल्या श्रीहर्ष कॅरियर ट्रान्सपोर्ट कंपनीच्या गोदामाला ही आग लागली. हा भाग भिवंडी शहरातील राहनाळ ग्रामपंचायत हद्दीत येतो. आगीनं सुरुवातीला तळमजल्यावरील 3 गोदामांमध्ये पेट घेतला. त्यामुळे लाखो रुपये किमतीचा तयार कपड्यांचा तागा आणि त्याचा बंडल जळून खाक झाला. दरम्यान घटनास्थळी भिवंडी, कल्याण आणि ठाणे अग्निशामक दलाचे 6 फायर इंजिन्स आणि टँकर दाखल झालेत. अजून आगीवर नियंत्रण मिळू शकलेलं नाहीये. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न अद्यापही सुरू आहेत. भिवंडीतल्या राहनाळ इथल्या गोडाऊनला ही भीषण आग लागलेली आहे. काल रात्रीच्या सुमाराला ही आग लागलेली होती. जवळपास 8 तास उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही आगीवर नियंत्रण मिळू शकलेलं नाहीये. दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागली याबद्दलचा तपशील मात्र अजून कळू शकलेला नसला तरी 6 गोडाऊन जळून खाक झालेली आहेत. या गोडाऊनमधला जो कपड्यांचा तागा असतो आणि त्याचे जे रीळ असतात ते रीळ जळून खाक झालेले आहेत. या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी अनिल वर्मा आमचे भिवंडीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अनिल, सध्या आगीची काय परिस्थिती आहे?
दीपक, नक्की या ठिकाणी राहणार या गावामध्ये हिंदू स्वागत कंपाऊंड आहे. या कंपाऊंड मधील श्री हर्ष ट्रान्सपोर्ट गोदामाला भीषण आग लागली होती. या ठिकाणी 6 गोदामे जळून खाक झालेली आहेत. पहिल्या मजल्यावरती 3 गाडी जळाली, तर तळ मजल्यावरती 3 असे गाडी जळालेले आहेत. तब्बल 6 गाड्या जळून पूर्णपणे खाक झालेली आहेत. तर ही इमारत जी होती ती 2 मजला होती. तर वरच्या जे गोदाम आहेत त्या पूर्ण धुऱ्याने साचले होते. तसेच या ठिकाणी आग भयंकर असल्यामुळे या ठिकाणी कल्याण, भिवंडी आणि ठाणे या ठिकाणी तब्बल 6 गाड्या अग्निशमनच्या दाखल झाल्या होत्या आणि 6 ते 8 तास या आगीला विझवण्यासाठी लागले होते. आता 10 तास झालेले आहेत अजूनपर्यंत आता आग आटोक्यात आलेली आहे.
निश्चितच अनिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.